आर्या झालेली तयार आणि आर्या आता ज्ञानूमामासोबत चालली आणि मी नंतर तयार होऊन जाते, कारण की माझा हो लवकर येते, जा पळ लवकर, उशीर व्हायला, समोर बस.
लवकर या.
मी तयार झालेली आहे आणि आता आर्याच्या गॅदरिंगसाठी
अंत है नहीं तो मौत से भी क्यों डरे, ये जाके आसमान में दहाड़ दो।
हे बाजूचं हा असं का?
हो का? आम्ही व्हिडिओ पाहतो पण
या ना हळदी कुंकाला आमच्याकडे पण सांगते यांच्याकडे मी.
हो, ते दिसायले तुम्हाला, तुमचे सर दिसायले ते जाताना येताना गाडीवर, म्हणजे एक्झॅक्ट माहित नव्हतं कुठे ते गेले.
हा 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 ए बाजूला.
मी म्हणलं एवढा पाहुणचार करायचा नाही, चहा पाजायचा आणि काढून द्यायचा असते म्हणलं.
हो उष्ण उष्ण काय नाही, हो उष्ण उष्ण काय नाही.
हाय हॅलो नमस्कार, पोलीस जोडी चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि तुम्ही पाहत असाल शेतामध्ये दिसत आहे. तर ड्युटी होती शेतमोजणी बंदोबस्त आणि दोघांना पण बंदोबस्त होता. तर ड्युटी संपलेली आहे माझी आणि आता अजून साहेबांचं थोडं काम होतं तिथं, त्याच्यामुळं साहेब थांबलेले आणि मी साहेबाची गाडी घेऊन लगेच अर्जंट घरी आले. कशामुळं तर आर्याची गॅदरिंग होती. आर्याचे फोनवर फोन चालू होते, मम्मी तुम्ही जर नाही आलात तर मग मी काय करू, मामीला मला साडी घालता येणं वगैरे तिचे बहाणे चालू होते. हे पहा तिचं मेकअप झालेलं आहे, अर्ध्याच्या वरी मामीने केलेलं आहे. किती खुश झाली, म्हणजे मम्मी दिसली की चेहऱ्यावर फार स्माईल आली आणि मम्मी पाहणं असं केलं तसं केलं तिचं सांगणं चालू झालं. ठीक आहे म्हटलं बेटा, मी फास्ट तुला करून देते, कारण की म्हणे आता तर टाईम झाला आहे, म्हणे तुम्ही खूप उशीर केला यायला. मी म्हणलं उशीर जरी झाला तर फास्ट आवरून देते बेटा, म्हणलं मम्मी तुझं ताण घेऊ नकोस. म्हणे एवढी मोठी टिकली लावली मामीनी बघ, असं केलं तसं केलं सांगू लागली. मग तिचं मेकअप म्हणजे मामीनी पण छान केलं होतं आणि थोडंसं टचअप केलं मी, लिपस्टिक वगैरे लावली आणि तिचं जे मामीने लुगडं घातलं होतं ते पण व्यवस्थित करून दिलं, कारण की तिचा ते काठ मोठा होता आणि लेकरांना डान्स वगैरे करताना मध्ये मध्ये येईल, त्याच्यासाठी मग तिला मस्त छान कंबरपट्टा बांधून दिला आणि पूर्ण म्हणजे तिचं व्यवस्थित काटापिन वगैरे लावून, तरी मामीनी छान तिचं म्हणजे व्यवस्थित तिच्या मापाचं ब्लाऊज फिटिंग पण केलं. आणि खरंच सोनी मामी होती म्हणून लेकराचं मी यायच्या अगोदर अर्ध्याच्या वर तर मला तिचं हे भेटलं, काय म्हणते तर मदत झाली, सोनी मामी होती घरी म्हणून. नाही तर माझा जीव अर्धा ड्युटीमध्ये अर्धा लेकरामध्ये, कारण की प्रत्येक मम्मीला असं वाटतं की लेकराची गॅदरिंग असणं म्हणजे आपण तिथं असणं आवश्यक आहे.
आणि लेकरू म्हणजे लेकराला पण आई असली तर तिला सर्व आहे असं वाटते आणि मम्मीच तिची नसल्याच्या नंतर मग ती पण खूप हुरहुर करते. आणि त्यातले त्यात आमची आर्या म्हटलं की खूप शांत, समजूतदार, तिला पण कळते मम्मीची ड्युटी आहे, पण लहान आहे शेवटी, तिला मम्मी पाहिजे पण असेल. आणि ती मी फोन आता तिला सांगितलं बेटा मला एक तास लागते, तर पप्पाला कॉल, पप्पा मम्मीला पाठवा ना, लवकर पाठवा ना. हो बेटा म्हणे पाठवतो. आणि त्यांचे मला फोन, चल जा म्हणे लवकर. आणि मग अर्जंट साहेबाची गाडी घेऊनच आले मी आणि साहेब त्यांच्या मित्राच्या गाडीवर नंतर थोड्या उशिरा आले. आणि काही जरी झालं तर लेकराचं नटणं आणि तिची गॅदरिंग आहे असल्यामुळं तिला किती छान आवरून दिलं. पहा, रेडी झाल्याच्या नंतर आमची आर्या कशी सुंदर दिसते. हे मम्मीने तयार केलं आणि त्यांचं सॉन्ग खूप छान आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि आता मी तर रेडी झालेलं नाही, त्याच्यामुळं मामीला आणि मामाला तिच्यासोबत गाडीमध्ये पाठवलं आणि म्हटलं वेळेवर येते मी तिच्या डान्स सुरू व्हायच्या अगोदर. सासूबाई पण आल्या बघा तिला वाटूला वाट लावायला, की आजीला पण कौतुक पाहावं वाटतं ना तिचं. आणि ही बघा, ही रडत होती, मला पण तिच्यासोबत जायचं. तिला म्हणलं तुझं काहीच आवरलं नाही, कारण की मामी तिचं आवरेल का हिचं आवरेल. मग तिला आवरलं. मी फास्ट साडी घातली, हलकी फुलकी साडी घातली, कारण की फास्ट लवकर लवकर घालता यावं म्हणून. आणि गॅदरिंग म्हणल्याच्या नंतर काय मस्त, हे पहा किती सर्वांचे म्हणजे आईवडील आलेले आणि खूप सारे जण तिथं भेटत होते की तुम्ही पोलीस जोडीच का, आणि आम्ही तुमचे व्हिडिओ पाहतो आणि खूप आवडतात. आणि हे बघा आमचे मुरकुल कसे खाणं चालू आहे शोरूबाईचं. इकडं काही घेणं देणं नसते, फक्त दीदीचा डान्स आहे, दीदीची गॅदरिंग पाहायची म्हणून आलेली. आणि विशेष दीदीचं व्हिजन इंग्लिश स्कूल आहे, सेलूमध्येच आहे. आणि त्यांनी पूर्ण गाणे देशभक्तीपर घेतले आणि खूप सुंदर असे म्हणजे त्यांची गॅदरिंग झालेली. म्हणजे लेकरांना डान्स पण यावा आणि देशाबद्दलचं प्रेम पण वाढावं आणि यातून बराचसा म्हणजे त्यांना बोध पण होतो आणि आपला इतिहास त्यांना कळतो पण. आणि हे पहा आर्याचा ग्रुप आलेला आहे, झाशीची राणीचा डान्स आहे यांचा. आणि आपल्याला झाशीची राणी म्हटलं की ती मनूची म्हणजे आपली मालिका लागली होती बघा झाशीची राणी, मी तर खूप पाहत होते. आणि म्हणतात ना झाशीची राणीचा जसा रुबाब होता आणि तसा त्यांची प्रॅक्टिस पण खूप छान करून घेतली. आणि डान्स पण तुम्ही शेवटपर्यंत पहा, किती म्हणजे एक एक स्टेप त्यांच्या किती मस्त आहेत आणि त्यांच्या डान्समधला उत्साह हे पहा, म्हणजे सैनिक कसे चालतात, सैनिकाबद्दलचं प्रेम आणि त्यांचे बघा एक दो एक कदम ताल केल्यासारखं किती म्हणजे छानपैकी. मला तर खूप आवडलं. मला तर आमची पोलीस ट्रेनिंगच लक्षात येत होती यांचे डान्स पाहून, कारण की खूप म्हणजे आता हे म्हणजे झाशीच्या राणीचा आदेश, पुन्हा चलो सैनिक वगैरे खूप म्हणजे त्यांचे डायलॉग आणि त्यांचा डान्स खूप छान स्टेप होत्या. आणि यामध्ये तुम्हाला आर्या आता ओळखायलाच येत नसेल कोणती आहे कोणती आहे. अगोदर मला पण ओळखायला नाही, कारण की खूप छान सेम ड्रेसिंग आणि सेम ब्लाऊज, फक्त झाशीच्या राणीला एक फेटा होता आणि बाकीचे जे सैनिक आहेत तर त्यांना सेम टोप्या होत्या सैनिकाच्या आणि खूप मस्त. आणि हे पहा झाशीच्या राणीचं बाळ भेट म्हणजे दिलं रा राणीला आणि आता बाळाला घेऊन ती कशी लढायला जाते ह्या डान्समध्ये ते दाखवलेलं आहे. आणि खूप म्हटलं ना लेकरांना इतिहास पण कळाला आणि झाशीच्या राणीने केलेलं कार्य पण कळालं. आणि ती छोटी म्हणजे अगोदर रा झाशीची राणी पण वयाने छोटीच होती आणि त्यातले त्यात एक बाळ घेऊन ती लढायला कशी गेली आणि तिचा संघर्ष कसा होता हे या डान्समधून ह्या छोट्या छोट्या चिमुकल्याने दाखवलेलं आहे. आणि त्यामध्ये जी बांधत आहे तिच्या बाजूची जी दिसते तर ती आर्या आहे बघा, आणि पाठीमागे तिच्या आणि आर्याला कंबरपट्टा आहे बांधलेला, त्याच्यामुळं आता तुमच्या तर लक्षात येणार नाही. ही बघा आता समोर जी दिसते ती आर्या आहे मधातली, या दोनच्या मधातली जी आहे ती आर्या आहे. आर्याचा कंबरपट्टावरूनच ओळखलं, मला पण ओळखाय आली नव्हती. आणि खूप छान स्टेप होत्या त्यांच्या पहा. आणि मस्त सर्वांनीच सर्व मुलींनी म्हणजे त्यांच्या वर्गातल्या पाचवीच्या मुली ज्या आहेत त्या, आणि खूप छान डान्स केला, मला पण आवडला.
की जान का हो दान आज धनुष के बाण पे उतार दो।
आणि विशेष म्हणजे सर्वांनाच आवडला. टाळ्यांचा कर्क कडकडाट होता, कडकडाट होता असं म्हणायचं आहे. आणि फक्त खंत या गोष्टीची होती की आर्याचा डान्स पाहण्यासाठी साहेब येऊ शकले नाही, कारण की साहेबांना ड्युटी त्यांचं दुसरं काम लागलं आणि साहेब थोडे लेट झाले आणि आरूचा डान्स मिस करावा लागला. पहा तुम्ही म्हणतात पोलिसाची ड्युटी पोलिसाची ड्युटी, म्हणजे आमची ड्युटी अशी आहे की आम्हाला लेकरांच्या गॅदरिंगला जायला वेळ नसतो किंवा तिचं कोणती पॅरेंट्स मीटिंग असेल तर तिथे पण जायला वेळ भेटत नाही.
तर खूप म्हणजे अडीअडचणीचे आमची लाईफच आहे अशी दगदगीची, पण लेकरांसाठी एक नाहीतरी एक कोणीतरी पाहिजे. आणि मी गेले म्हणून तरी तेवढं म्हणजे धकून गेलं. आणि मी पण गेले नसते आणि हे पण नसले तर आर्या अगोदरच खूप भावनिक म्हणजे खूप लढती रडती पण ती, आणि तिला खूप वाईट वाटलं असतं. आणि ही कॅमेऱ्याच्या समोर जी आहे ती आहे बघा आर्या आपली. ए दिसते ना ते कॅमेरा, ती आर्या आहे. आणि छान केला आर्याने पण डान्स, मला पण आवडला तिचा डान्स आणि सर्वच मुलींनी छान केला. आर्यानीच म्हणायचं काय, त्यांचा ग्रुपच मस्त होता आणि ड्रेसिंग पण एकच नंबर होती. आणि तुम्हाला कसा वाटला आरूचा डान्स? आणि आर्याचा डान्स झाल्याच्या नंतर घरी आल्याच्या नंतर परत काय काय कामं होते, घरी येऊन स्वयंपाक केला, कारण की मामी पण सोबतच होती. डान्स झाल्याच्या नंतर थोडे अजून एक दोन डान्स पाहिले आणि घरचे कामं त्यातले त्यात परत सासूबाई घरी होत्या, सासूबाईला वेळेवर जेवण द्यायला लागतं. पूर्ण आठ वाजेपर्यंत मग साडेसात आठपर्यंत घरी आलो. घरी आल्याच्या नंतर स्वयंपाक बनवला, स्वयंपाक बनवून सासूबाईला जेवायला दिलं. जेवणं झाल्याच्या नंतर लगेचच पहा यांचा ग्रुप किती छान झालेला आहे डान्स, खूप मस्त आवडला. आणि त्याच्यानंतर मामी हे पहा लगेचच आर्याकडे गेली, कारण की तिचे कपडे चेंज करून आणायचं होतं आर्याला. तोपर्यंत मी हे एक दोन डान्स पाहिले. हे त्याच्यानंतर मस्त देशभक्तीपर भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांचा छान डान्स झाला आणि खूप मस्त डान्स केला यांनी. खरंच म्हणजे त्यांचा डान्स पाहून डोळ्याला पाणी येईल अशी म्हणजे छोटीशी म्हणजे त्यांनी ड्रामा प्लस त्यात डान्स म्हणजे पूर्ण देश म्हणजे जेही आपले देशासाठी देशासाठी लढले लढलेले आहेत ते पूर्ण क्रांतीवीर सैनिक, त्याच्यानंतर ज्यांनी ज्यांनी देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढा दिलेला आहे त्यांचे प्रत्येकाचे डान्स होते गॅदरिंगमध्ये. खरंच खूप छान वाटलं. आणि हे लास्टचा सीन तर पहा किती भयानक. त्याच्यानंतर आर्या आलेली ड्रेस चेंज करून पहा, आणि आर्याचं सामान वगैरे घेऊन बॅग घेऊन, आणि खूप छान डान्स झाला म्हटलं पिल्लू, तिला पण छान वाटलं. फक्त म्हणे मम्मी पप्पा तर आलेच नाही. मी म्हटलं पप्पाचं सोड बाळा, पप्पाची ड्युटी आहे, मम्मी तर होती ना, मामी होती, शौर्य आहे, ज्ञानू मामा आहे. मग तेवढं करून घरी येऊन स्वयंपाक वगैरे केला. आणि त्याच्यानंतर बाजूला आमच्या हळदी कुंकाचा कार्यक्रम होता, तर तिकडं चाललो आहेत गौरी ब्युटी पार्लरवाल्या ताईकडे. आणि बाजूचंच घर आहे आमच्या त्यांचं. आणि पहा किती सुंदर रांगोळी काढली हळदी कुंकाची. आणि त्यांचं वाण हळदी कुंकू होतं. आणि म्हणजे तिथं भेटलेल्या या ताई पण आपले व्हिडिओ खूप दिवस झालं पाहतात आणि त्यांना खूप खुशी झाली. म्हणे मॅडम मी नेहमी तुम्हाला व्हिडिओवरच पाहते, आज प्रत्यक्षात भेटले आणि छान वाटलं म्हणे. आणि बघा सोनूताई, आपली सोनू मामी आणि यांचं घर होतं आणि या पार्लर पण चालवतात. <laughs> त्यांच्याकडे हळदी कुंकाला आलोत. आणि त्यांच्या सासूबाईची जाऊबाईची पण त्यांनी ओळख करून दिली. आणि ह्या पण बाकीच्या पण भरपूर म्हणजे ताई भेटल्या तिथं, तर त्यांची पण म्हणजे ओळख पहिल्यांदाच झाली. आता नवीन गल्लीमध्ये आम्ही राहायला आलो तर सर्वांच्या ओळखी आणि चांगलं झालं, हळदी कुंकू आलं लवकरच, एकमेकांच्या ओळखी तरी व्हायला आता. त्याच्यानंतर घरी आलोत. घरी पहा सासूबाई तिकडं नणंदबाईला फोनवर बोलते आता. आणि पप्पाची आणि शौर्याची धिंगा मस्ती कशी चालली. आणि हे जरा रुमल्याला मामला होता, कारण की पप्पा गॅदरिंगला येऊ शकले नाही, थोडे लेट झाले, त्याच्यामुळं आर्या शांत बसली होती. आणि हिची रोजच असते, म्हणजे किती पप्पा थकलेले असले तर शौर्यासोबत धिंगा मस्ती खेळल्याच्या नंतर पप्पाच्या चेहऱ्यावर पण वेगळीच खुशी येते आणि लेकराच्या पण येते. कारण की मी तेच म्हणते, नेहमी लेकरांसाठी आईवडिलांनी वेळ द्यायलाच हवा. आणि त्याच्यानंतर आमच्याकडे हे पाहुणे आले. ही माझी मैत्रीण आहे विद्या कास्टे, आणि खूप दिवस झालं त्यांना बोलवत होतो त्यांच्या जोडीला, आज मुहूर्त लागला आणि ही जोडी आलेली. हे तिचे मिस्टर संतोष कास्टे आणि साहेब. शौर्या बघा, पाहुणे येऊ कोणी येऊ पप्पाचा काही हे सोडत नाही आणि गप्पा तिच्या अशा असतात. हे आम्ही दोघी, हिचं म्हणजे माझं माहेर आणि हिच्या मामाचं गाव विद्याच्या एकच आहे कोल्हा, तर आमच्या गप्पा चांगल्याच रंगलेल्या. त्याच्यानंतर त्यांना नाश्ता जेवण वगैरे तर त्याची तयारी. आणि अतिथी देवो भव उगाच नाही म्हणत, कारण की जेही पाहुणे किंवा फ्रेंड सर्कल कोणी जरी तुमच्या घरी आलं तर ते आपल्या घरी पहिल्यांदाच येते, तर त्यांचा पाहुणचार केलाच पाहिजे. कितीही आपली ड्युटी घाई गडबड जरी असली तरी ते एकाच टायमावरून येतात आणि एकाच वेळी येतात. आपण जरी काही जरी केलं म्हणजे आपल्या तोंडात गोडवा आणि अतिथी देवो भव कितीही कामात जरी असलो तर कोणी आल्याच्या नंतर घरी त्यांचा आदर सत्कार करणं हे संस्कारामध्येच असते. आणि ते लहानपणापासून आईवडिलांनी जसं म्हणजे जेही कोणी घरी आल्याच्या नंतर त्यांचा आदर सत्कार आणि जाताना त्यांचा सत्कार बघा. आणि म्हणजे म्हणतात ना, विद्याताईला साडी आणि पर्स आणि भाऊजीला म्हणजे संतोष भाऊजीला शाल श्रीफळ देऊन त्यांचा पण सत्कार केलेला. <laughs> छोटंसं एक फूल, फुल न फुलाची पाकळी म्हणा आमच्याकडून समजा. आणि या जोडीचं म्हणजे आम्ही यांच्या घरी, तुम्हाला आठवत असेल तर इंदोरीकर महाराज ह्याच जोडीच्या घरी आलते आणि आम्ही त्यांच्याकडे गेलतो तेव्हा खूप छान स्वयंपाक केलेला विद्याताईंनी. आम्ही पण जेवण करून आलेलो आणि आज त्या आमच्या घरी आल्या तर काहीतरी आमच्याकडून पण सेवा घडली आणि खूप छान वाटलं जोडी आमच्याकडे आली. Thank you so much. खूप दिवसाच्या नंतर आलात. आणि विशेष परत सासूबाईंनी त्यांना, मी अशीच दिली ती साडी, सासूबाईंनी त्यांना काढून परत घालायला लावली बरं. आणि तो फोटो मी समोर ठेवलेला आहे, तर नक्की पहा साडी कशी होती आणि साडीवर छान बघा मॅचिंग अशी पर्स. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. भेटूया पुढच्या ब्लॉग.